नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक शांतता निर्देशांक म्हणजेच वर्ल्ड पीस इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 115वा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर जागतिक शांतता निर्देशांक 2025च्या बाबतीमध्ये. या वर्षीची कितवी आवृत्ती होती ही? 19व्या क्रमांकाची. यामध्ये जर तुम्हाला असं विचारलं अव्वल क्रमांकाचा देश म्हणजेच सर्वात शांततापूर्ण देश कोणता आहे, तर आईसलँड क्रमांक 1 आहे त्याचा. आणि सर्वात कमी शांततापूर्ण देश असं विचारलं तर रशिया आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नाव्या किंवा नव्य योजना कोणत्या अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेली योजना आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डेव्हलप्ड इंडिया ॲट 2047. लक्षात घ्या, डेव्हलप्ड इंडिया ॲट 2047 या इनिशिएटिव्हच्या अंतर्गत, या अभियानाअंतर्गत नाव्या नावाची योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, NAVYA नाव्या याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, nurturing aspiration through vocational training for young adolescent girls, अशा प्रकारे याचा हा फुल फॉर्म आहे. याचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, किशोरवयीन मुलींना अपारंपरिक क्षेत्रामध्ये प्रशिक्षण देण्यासाठी सरकारने नाव्या नावाचा एक पायलट कार्यक्रम सुरू केला आहे. दुसरा पॉइंट, ही जी काय या ठिकाणी योजना आहे विकसित भारत ॲट 2047 अभियानाअंतर्गत महिलांच्या नेतृत्वाखालील समावेशक विकास अजेंडाचा एक भाग आहे. तिसरा पॉइंट, 16 ते 18 वयोगटातील 10वी उत्तीर्ण किशोरवयीन मुलींना तांत्रिक, डिजिटल आणि सेवा क्षेत्रामध्ये कौशल्य प्रदान करून त्यांना स्वावलंबी बनवणे हा या नाव्या योजनेचा मागचा उद्देश आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये बारपुत्र ऐतिह्य ग्राम योजना सुरू केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बरपुत्र ऐतिह्य ग्राम योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या उपक्रमाचा उद्देश ओडिसातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या जन्मस्थळांना संग्रहालय, व्याख्या केंद्रे, पुतळे आणि ग्रंथालयासह सांस्कृतिक स्मारकांमध्ये रूपांतरित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि दुसरा पॉईंट, सांस्कृतिक पर्यटनाला चालना देणे आणि ओडिसाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे जतन करणे हे देखील या ठिकाणी या योजनेचा मागचा मेन उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओडिसाबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1 एप्रिल 1936ला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, विद्याशक्ती नावाचा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्याशक्ती नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हा एक तंत्रज्ञान चालित उपचारात्मक शिक्षण कार्यक्रम आहे ज्याचा उद्देश सरकारी शाळांमधील गणित, विज्ञान आणि इंग्रजीवरती लक्ष केंद्रित करून संघर्ष करणाऱ्या विद्यार्थ्यांना आधार देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि या उपक्रमाद्वारे नियमित शाळेच्या वेळेबाहेर ऑनलाईन पद्धतींचा वापर करून अतिरिक्त शैक्षणिक सहाय्य प्रदान केले जाणार आहे या विद्याशक्ती उपक्रमाच्या अंतर्गत. तर अशा प्रकारचा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो आंध्र प्रदेश राज्याने सुरू केला आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953ला झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या. सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगायची आहे. फक्त आता या ठिकाणी एक दिवस उरलेला आहे PDF घेण्यासाठी. लक्षात घ्या, तुम्हाला जर ही 6 महिन्याची PDF पाहिजे असेल, या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. 99 रुपयाचं पेमेंट करून मला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. 1 जुलैला संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये PDF provide केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. उद्या किंवा परवा मी या PDF मधील काही सॅम्पल पेजेस तुम्हाला दाखवतो, याचा इंडेक्स सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की नेमकं या PDF मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खालीलपैकी कोणत्या राज्याने अलीकडेच ट्रान्सजेंडर समुदायाला, ट्रान्सजेंडर कम्युनिटीला OBCचा दर्जा दिलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याने त्या राज्याच्या अंतर्गत असलेल्या ट्रान्सजेंडर कम्युनिटीला, ट्रान्सजेंडर समुदायाला OBCचा दर्जा या ठिकाणी दिलेला आहे. एक पॉइंट लिहून घ्या. लिंग आणि सामाजिक समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी एक प्रगतिशील पाऊल उचलत आसाम सरकारने ट्रान्सजेंडरसाठी OBC वर्गीकरण जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी 100% विचारला जाऊ शकतो. आसामबद्दल काही गोष्टी तुम्हाला आसानपणे लक्षात ठेवायच्या आहेत. लिहून घ्या. 26 जानेवारी 1950ला या राज्याची स्थापना झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. 5 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. कोणत्या देशामध्ये ऑस्ट्रावा गोल्डन स्पाइक 2025 या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये नीरज चोप्राने आपल्या गोल्डन बॉयने गोल्ड मेडल सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, झेक प्रजासत्ताक या देशाच्या अंतर्गत ऑस्ट्रावा गोल्डन स्पाइक 2025 ही जी काही चॅम्पियनशिप होती ती आयोजित करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये नीरज चोप्राने सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. नीरज चोप्राने या ठिकाणी भालाफेक कॅटेगरीमध्ये 85.29 मीटर भाला फेकून सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. तर 2 नंबरला आहे दक्षिण आफ्रिकेचा डाऊ स्मिथ, ज्यांनी 84.12 मीटर फेकून दुसऱ्या क्रमांकावरती स्थान या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक डी, झेक प्रजासत्ताक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, जान्हवी दांगेती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जान्हवी दांगेती असं त्यांचं नाव आहे. नासाच्या आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारे ते पहिले भारतीय ठरलेले आहेत. नासा या ठिकाणी नासाबद्दल लक्षात घ्या, National Aeronautics and Space Administration असा याचा फुल फॉर्म आहे. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहेत ड्वाइट डी आइन्सहॉवर, प्रशासक आहेत बिल नेल्सन, मुख्यालय आहे Washington DC, United States of America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, रथयात्रा 2025 कोणत्या राज्याशी संबंधित आहे, ज्यासाठी ईस्ट कोस्ट रेल्वेने इकॉर यात्रा मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ओडिसा राज्याच्या अंतर्गत रथयात्रा 2025 हा फेस्टिवल, महोत्सव, उत्सव या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर तो या राज्याशी संबंधित आहे, ज्यासाठी ईस्ट कोस्ट रेल्वेने इकॉर यात्रा हा जो काही मोबाईल ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणी सुरू केलेला आहे. पॉईंट लिहून घ्या, रथयात्रेदरम्यान प्रवाशांना एकाच ठिकाणी रेल्वे सेवा आणि प्रवाशांच्या सुविधांची डिजिटल माहिती देण्यासाठी हे ॲप्लिकेशन या ठिकाणी डिझाईन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, नीती आयोगाने फ्युचर फ्रंट मालिकेची कोणती आवृत्ती नुकतीच प्रसिद्ध केली आहे जी प्रशासनामध्ये उच्च गुणवत्तेच्या डेटाच्या गरजेवरती लक्ष केंद्रित करतं? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तिसऱ्या क्रमांकाचं एडिशन, तिसऱ्या क्रमांकाचं संस्करण या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. कोणी? तर नीती आयोगाने. कशासाठी? तर प्रशासनामध्ये उच्च गुणवत्तेच्या डेटाच्या गरजेवरती लक्ष केंद्रित करण्यासाठी. तर या ठिकाणी नीती आयोग, नीती आयोगाचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. National Institution for Transforming India. स्थापना झाली 1 जानेवारी 2015ला. कधीही लक्षात ठेवायचं, नीती आयोगाचे अध्यक्ष असतात वर्तमानमधील पंतप्रधान आणि वर्तमानमधील पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी. ठीक आहे. उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी, CEO आहेत BVR Subramaniam आणि पूर्णवेळ सदस्य या ठिकाणी बनले आहेत राजीव गौबा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, केरळमधील अरलम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलल्यानंतर त्यांचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, अर्लम फुलपाखरू अभयारण्य. काय? अर्लम फुलपाखरू अभयारण्य असं या ठिकाणी नामकरण करण्यात आलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. केरळच्या पश्चिम घाटामध्ये भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य घोषित करण्यात आलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा पॉईंट, या नामांतरामुळे ते भारतातील पहिले संरक्षित वन बनले आहे जे केवळ फुलपाखरांना समर्पित आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? केरळमध्ये. अगोदर नाव काय होतं? अरलम वन्यजीव अभयारण्य. आता नाव काय ठेवण्यात आलं आहे? अर्लम फुलपाखरू अभयारण्य. ठीक आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. 6 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, जागतिक MSME दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी, 2च दिवसापूर्वी 27 जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी वर्ल्ड MSME day. MSME म्हणजे काय? मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, बरोबर. तर हा दिवस आपण साजरा करतो 27 जूनला. 3 पॉईंट लिहून घ्या. भारताच्या GDP मध्ये MSME चे योगदान 30% आणि निर्यातीमध्ये 45% पेक्षा जास्त आहे. दुसरा पॉईंट, शेतीनंतर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रोजगार देणारे उद्योग म्हणजे MSME आहे. 26 जून 2025 पर्यंत PM Vishwakarma यांनी 29.94 लाख यशस्वी नोंदणी देखील या ठिकाणी नोंदवण्यात आल्या आहेत MSMEच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी State of Climate in Asia 2024 हा जो काही अहवाल आहे तो प्रसिद्ध केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी WMO ने या ठिकाणी हा जो काही अहवाल आहे तो प्रकाशित केला आहे. WMO म्हणजेच काय? वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक हवामान संघटना. स्थापना झाली 23 मार्च 1950. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत अब्दुल्ला अल मंडोस आणि मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. शेवटचा प्रश्न, बेसेमर व्हेंचर पार्टनर्सच्या अहवालानुसार 2030 पर्यंत भारताच्या ऑनलाईन कॉमर्स मार्केटचे जे काही अंदाजित व्हॅल्युएशन आहे, मूल्य आहे, ते किती असणार आहे? तर पर्याय क्रमांक ए, जवळपास या ठिकाणी 300 अब्ज डॉलर एवढं या ठिकाणी व्हॅल्युएशन असणार आहे. कशाचं? तर भारताच्या ऑनलाईन ई कॉमर्स मार्केटचं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने माझी वसुंधरा मोहीम 6.0 सुरू केलेली आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, राजस्थान की आंध्र प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस.